MPSC वर प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. पृथ्वीच्या अंतरंगामधली रासायनिक संरचना, chemical composition of interior of the earth, हे आजचं टॉपिक आहे. एकदम पिटुकलं आहे, छोटस पण मस्त आहे. का तर MPSCच्या सर्व स्तराच्या परीक्षांमध्ये बरेच वेळा असे प्रश्न रिफ्लेक्ट झालेले आहेत. पूर्ण फॅक्च्युअल आहे, ऑलमोस्ट फॅक्च्युअल आहे, पण त्यातले बारकावे समजणं आवश्यक आहे, म्हणून हा टॉपिक आलं का नाही लक्षात? ठीक आहे. तर हा टॉपिक आपण समजून घेण्याच्या पूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हाला माहित आहे, मी दोन प्रश्न तुमच्यासाठी ठेवतोच, कशाला? डोकं सुपीक करायला. तर बघून घेऊया, चला बघूया. पहिला प्रश्न आहे, अचूक जोडी ओळखा. अचूक जोडगी ओळखा. अचूक लक्षात ठेवा, नाहीतर मग गडबड होते. हा, करेक्ट पेअर. पृथ्वीचे अंतरंगीय स्तर, earth interior layer, silicates खनिज, हे बघायचं आहे. पहिला आहे शिलावरण, क्रस्ट, याच्यामध्ये पोटॅशियम सिलिकेट असते का नसते पाहायचं आहे. सियाल, SIAL, याच्यामध्ये कॅल्शियम सिलिकेट असते का नसते ते पाहायचं आहे. सायमा, याच्यामध्ये लोह सिलिकेट असते की नसते ते पाहायचं आहे. आणि निफे, सोडियम सिलिकेट असते का नसते ते पाहायचं आहे. कोणती अचूक जोडी आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. दुसरा तुमचा प्रश्न, सायमा आहे ना, ज्याला आपण नेहमी म्हणतो सीमा, असं कोणाची तर राहू द्या. या पृथ्वीच्या अंतरंगीय थराची घनता किती आहे? What is the density of the earth interior layer SIMA, SIMA किती आहे? एकदमच फॅक्च्युअल टिपिकल असेच विचारतात ना प्रश्न MPSC ले पॉइंट मध्ये, जाऊ दे, पण आपल्याला रटावं लागते, पास व्हायचं आहे ना भाऊ, है ना. हा, 2.9 ते 4.7, 3.2 to 5.9, 2.5 to 3.3 आणि 4.9 to 7.3. दोन प्रश्न सुपीक डोकं बनवायला, जेणेकरून अशाच प्रकारचे प्रश्न वाचताना बनवायचे आहेत का, तर परीक्षा पास करायची आहे, बरोबर आहे. चला मग समजून घेऊ. तर आपलं हे जे पृथ्वीचं अंतरंग आहे हे अशा प्रकारे आहे. वरचं आवरण जे आहे टणक आहे, एकदम टणक, या उड्या मारतो आपण, काही होय नाही, बरोबर आहे, टणक. तर ते आहे क्रस्ट, शिलावरण, ते आहे क्रस्ट, शिलावरण. याला आपण lithosphere असा बी शब्द वापरतो, lithosphere असा बी शब्द वापरतो. आलं का नाही लक्षात? ठीक आहे. मग याच्या आतमध्ये गेला तर पहिला लेअर आहे सियाल, दुसरा लेअर आहे सायमा, कोणाची तरी सीमा, आणि आतमधला अंतरंग आहे ते आहे निफे. तर याले म्हणतो आपण lithosphere, आणि याच्या खाली जो आहे हा, याले म्हणतो आपण asthenosphere, asthenosphere. हे जसं शिलावरण आहे तसंच हे आहे दुर्बलावरण. काय आहे? दुर्बलावरण, asthenosphere. त्याच्या खाली जे आहे सायमा, त्याला म्हणतो आपण प्रावरण, प्रावरण, मॅन्टल. याला आपण mesosphere पण म्हणतो. काय म्हणतो? mesosphere, मधलं आवरण पण म्हणतो, मध्य आवरण. आणि सर्वात आतमधलं त्याला काय म्हणतो आपण? गाभा, कोअर. या कोअरला दुसऱ्या याच्या स्पियरच्या कॉन्टेक्स्टमध्ये centrosphere पण म्हणतो. काय म्हणतो? centrosphere. हे नावं लक्षात ठेवायचे, ठीक आहे. कधी कधी असा तसा कोणत्याही नावानं विचारू शकते. आता हे जर पृथ्वीचं अंतरंग बघितलं आपण पृष्ठभागापासून, शिलावरणापासून तर गाभ्यापर्यंत, तर आपल्याला काय दिसतंय की प्रत्येक आवरणाचं स्वतःच एक वैशिष्ट्य आहे, स्वतःची खूबी आहे, एकदम स्पेशालिटी आहे. ती स्पेशालिटी आपण जर समजून घ्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला लक्षात येतं की खनिजाचं प्राबल्य प्रत्येक लेअरला वेगवेगळ्या खनिजांचं प्राबल्य आहे. काही ठिकाणी काही खनिज अधिक प्रमाणात आहेत, काही कमी प्रमाणात आहेत, आणि त्या खनिजाच्या आधारावरच त्यातलं वैशिष्ट्य बदलतंय. मग त्याची घनता बदलते है ना, त्याची संपूर्ण संरचना आपल्याला बदलताना दिसते आणि पृथ्वीच्या जडणघडणमध्ये त्याचा जबाबदारी जी आहे ती रिस्पॉन्सिबिलिटी जबरदस्त असते, त्याचे परिणाम मस्त पडतात. जसं जसं खनिजांचं प्राबल्य बदलत जातं त्या त्यानुसार घनता पण बदलत जाताना आपल्याला दिसते. आणि खनिजांचं प्राबल्य जर एक विशिष्ट खनिज असले, त्याचं प्राबल्य जर असेल तर मात्र घनता अतिउच्च प्रमाणात बदलू शकते. म्हणजेच काय, तर नॉर्मली आपण काय बघतो की जसं जसं खाली गेलं तसं तसं सुपर इन्कम्बंट वेट पडतं, म्हणजे वरचा थर जो आहे त्याच्यावर लादल्या जातो आणि त्याच्यामुळे घनता वाढते, त्यामुळे दबाव वाढतो, ते मान्यच आहे. पण आतमध्ये खनिजांचं स्वरूप जेव्हा बदलतं त्यामुळे खनिजांच्या स्वतःच्या गुणधर्मामुळे सुद्धा घनता जी आहे, डेन्सिटी, ती बदलताना आपल्याला दिसतं आणि त्याच्या आधारावर आपल्याला वैशिष्ट्य पाहायला मिळतात. तर असं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया, ठीक आहे. आता बघा, पहिल्यांदा आपण बघूया यांची डेन्सिटी, घनता. तर बघा, घनता जर जसं जसं आपण आतमध्ये जातो तसं तसं वाढताना दिसून येतं. 2.8 हे शिलावरणामध्ये, क्रस्टमध्ये आहे. शिलावरणामध्ये म्हणजे क्रस्टमध्ये 2.8 आहे. आणि त्याच्या खाली आपण सियाल म्हणून बघतो, सियाल म्हणून बघतो ना. मी अजून सांगितलं नाही तुम्हाला सियाल सायमा काय, आपण बघू पुढे, है ना. सियाल ह्या स्तरामध्ये बघतो म्हणजे asthenosphere मध्ये बघतो, asthenosphere मध्ये बघतो, बरोबर आहे. तर ह्या asthenosphere मध्ये आपल्याला काय दिसतं? 2.9. काही वाढलं का जास्त? काही जास्त नाही वाढलं.
है ना. क्रस्ट म्हणजे शिलावरण आणि याच्यामध्ये फार जास्त फरक नाही आहे. पण आपण त्याच्या खाली सायमामध्ये जर गेलो, ज्याला आपण प्रावरण आता बघितलं, तर आपल्याला घनता अचानकच वाढताना दिसते. 2.9 to 4.7, 2.9 to 4.7 म्हणजे घनता वाढलेली आहे. जेव्हा की प्रावरण आपण काय म्हणतो, मेंटल काय म्हणतो, तर द्रव रूपात आहे, असं असताना सुद्धा त्याची घनता वाढली आहे. बरोबर आहे, राईट. आता आतमध्ये अजून गेलो आपण, कोअरमध्ये गेलो, गाभ्यामध्ये गेलो, तर घनता बघा कशी वाढलेली आहे, सरळ 11 किती पटीने वाढलेली आहे. You can't believe, है ना. म्हणजे इतक्या भरभर भरभर, म्हणजे आतमध्ये इथून इथे आपल्याला फार एका ह्याच्याने हलक्याशी इथून वाढलेली दिसते, पण त्याच्या दुपटीपेक्षा जास्त अचानकच अति प्रमाणात आपल्याला काय दिसतंय, गाभ्यामधील घनता, निफे ह्या क्षेत्रातील घनता वाढलेली दिसते. तुम्हाला प्रश्न जनरल ऑब्झर्वेशन बघा, प्रश्न कसे येतात की तुम्ही अभ्यास करता त्याचं केवळ पाठांतर करता तर ठीक आहे, तुम्हाला बाबू व्हायचं असेल तर पाठांतर करता, काही टेन्शन नाही आहे. घोकता आणि मग क्लर्क बनतात, बाबू, त्याच्यानंतर तलाठी वलाटी जे काय बनायचं असेल, तुम्हाला बनायचं आहे ऑफिसर, तर तुमचं ऑब्झर्वेशन पक्क असलं पाहिजे. म्हणून प्रश्न वेगळ्या प्रकारे असतात, विधानांच्या स्वरूपात असतात. तर यातलं विधान म्हणजे कसं राहील की पहिलं विधान असं राहील की खालीलपैकी अचूक विधाने कोणती असं वगैरे राहील, तर ते म्हणतील बाबा जसं जसं पृथ्वीच्या अंतरंगात खोलवर जातो तशी तशी घनता वाढत जाते. म्हणता म्हणजे काय, घनता खोलीनुसार वाढत जाते. स्टेटमेंट बरोबर आहे? हो, बरोबर आहे. दुसरं असं की घनता खोलीनुसार निरंतर प्रोपोर्शनेट मध्ये वाढते का, गुणोत्तरात वाढते का? गुणोत्तरात वाढते का? गुणोत्तरात वाढ होत आहे का? प्रोपोर्शनेट वाढ होत आहे का? प्रोपोर्शनेट वाढ होत नाही आहे. प्रत्येक लेअर मध्ये वेगळ्या प्रकारे आपल्याला ग्रोथ, त्याची वाढ, त्याची वृद्धी होताना दिसते घनतेची. आणि गाभ्यामध्ये आपल्याला काय दिसते, अधिक प्रमाणात आणि अचानकच वाढलेली दिसते, है ना, अति जास्त वाढलेली दिसते, बरोबर आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचे विधानं बनवून देऊ शकतात आणि खालीलपैकी कोणत्या चूक आलं की नाही लक्षात, त्यासाठी हे समजून घ्यायचं. नुसतं घोकाचं नाही आहे, है ना, घोक्या व्हायचं नाही, नुसतं बा घोक्याच व्हायचं तसं नाही करायचं, है ना, ऑफिसर व्हायचं आहे ना, ठीक आहे. मग क्रस्ट मधलं जर बघितलं आपण, हा 2.8 ची घनता किती खोली आहे, 5 ते 30 किलोमीटर इतकंच खोल आहे. म्हणजे आपलं कॉन्टिनेंटल क्रस्ट ज्याला आपण म्हणतो, खंडीय भूपट्ट जे आहे ते 30 किलोमीटर, जास्त नाही. त्याच्यानंतर जर गेलो आपण सियाल जे बघितलं asthenosphere, ते किती आहे, 50 to 300 kilometre, 300 kilometre पर्यंत खोल. त्याच्यानंतर ते 1000 ते 2000 किलोमीटर, 1000 ते 2000 किलोमीटर सायमा प्रावरण. आणि जर आपण निफेचा व्यास बघितला, म्हणजे गाभ्याचा व्यास बघितला, तर तो 6880 किलोमीटरचा व्यास आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, आलं की नाही लक्षात? कळलं तुम्हाला? ओके. आता आपण याचं केमिकल कंपोजिशन समजून घेऊया. केमिकल कंपोजिशन बघा कसं दिसतंय. जे क्रस्ट आहे म्हणजे शिलावरण आहे, है ना. शिलावरण जर बघितलं आपण तर ते कशाचं बनलेलं आहे? तर ते फेल्डस्पार आणि मायका याचं बनलेलं आहे. फेल्डस्पार आणि मायका हे खनिज आपल्याला तिथे भरपूर प्रमाणात दिसून येतात. आणि खडक कुठले आहेत? तर आपल्याला असं दिसतं की सेडिमेंटरी रॉक, गाळाचे खडक याचं प्राबल्य, याचं डॉमिनेशन आपल्याला इथे दिसून येतं. मॅटर, सिलिकेट मॅटर जर बघितले तर हलके फुलके सिलिकेट मॅटर, मायका वगैरे सारखे ते आपल्याला इथे दिसून येतात. म्हणजेच काय, तर क्रस्ट जो आहे, शिलावरण जे आहे ते कसं आहे? हलका आहे. कसं आहे? हलका आहे, लाईट आहे. आणि ते हलका आहे, लाईट आहे म्हणूनच याच्या आधारे नंतरच्या थिअरीज बनल्या की ते तरंगत बाबा, तरंगतय बोटीसारखं. कुठे? तर आपल्याला दिसतो सियाल आणि क्रस्ट या सीमाच्या वर तरंगत आहे. तर सियाल मध्ये जर बघितलं तर SIAL SI for silica, SI for silica आणि AL for aluminium, म्हणून याला सियाल असं क्षेत्र म्हणतात. तर सियाल म्हणजे सिलिका आणि अल्युमिनियम याचं प्राबल्य जास्त आहे, हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि यातला खडक कोणता आढळतो? तर ग्रॅनाइट हा खडक आपल्याला आढळून येतो. हा जो आहे ऍसिडिक मटेरियल याच्यामध्ये सर्वात जास्त आहे. आणि सोबतच silicates कोणते आहेत? तर silicates आहेत पोटॅशियम, सोडियम आणि aluminium. Potassium, sodium and aluminium. SAP जो आहे तो सॅप तुम्हाला इथे जास्त प्रमाणात दिसतो. कुठला? SIAL for sap, SIAL for sap, silica, aluminium. आणि म्हणून इथे अल्युमिनियम पण आहे, पोटॅशियम आणि सोडियम. क्लिअर? त्याच्या खाली जर आपण आलो तर आपल्याला काय दिसतंय? SI for पुन्हा सिलिका, सिलिका आहेच, पण MA for magnesium, MA for magnesium. इथे कोणता रॉक आहे? बसाल्ट रॉक हा डॉमिनेटिंग आहे. बसाल्ट रॉक हा डॉमिनेटिंग आहे आणि त्यामुळे बेसिक मॅटर इथे विपुल प्रमाणात आपल्याला दिसून येतात. बेसिक इथे ऍसिडिक आहे, तिथे बेसिक आपल्याला दिसून येतात. आणि silicates कोणते आहेत? तर मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि आयर्न. मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि आयर्न silicates आपल्याला दिसून येतात. आणि इथेच आपण चूक करतो, आपल्याला वाटते गाभ्यामध्ये आयर्न असा शब्द वापरतो आणि मग सिलिकेटच्या बाबतीत जर विचारलं तर आपण सीमामध्ये बा आयर्न नसेल असं आपल्याला वाटते, बरोबर आहे? ते काय आहे? silicates कोणते? मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि आयर्न. MIC, MIC, silica, magnesium, MIC. Clear? Magnesium आहेच, कॅल्शियम आणि आयर्न. मॅटर क्लिअर झाला. सर्वात आतमध्ये जर गाभ्यामध्ये आपण गेलो तर आपल्याला काय दिसतंय? जड धातू दिसतात, हेवी मेटल. इथे खडक नाही, इथे खडक नाही, इथे काय आहे? Heavy metals. आणि कुठला प्राबल्य आहे, कुठलं सर्वात जास्त आहे? निकेल आणि आयर्न, त्याला फेरियम आपण म्हणतो. निकेल आणि आयर्न. आणि आयर्न ह्या धातूचं इतकं जास्त प्रमाण आहे, है ना, इतक्या जास्त प्रमाण आहे की त्याच्यामुळे इथे मॅग्नेटिझम आला आहे, इथे मॅग्नेटिझम आला आहे, चुंबकीय क्षेत्र. आणि म्हणून पृथ्वीचं चुंबकीय क्षेत्र कुठे आहे आपल्याला दिसते? पृथ्वीच्या गाभ्यामध्ये आपल्याला दिसून येतं. एकदा हा गाभ्याचा लोचा झाला समजा पृथ्वीचा, तर अख्खी पृथ्वी ढिशक्याव मंगळासारखी होऊन जाईल. आलं का नाही लक्षात? का तर याचं जे आहे, ज्याच्या भरोशावर पूर्ण वातावरण कंट्रोलमध्ये ठेवते, ते वातावरण फुर्र गायब होऊन जाईल. क्लिअर? ठीक आहे. तर हे थोडेसे लक्षात आले तुम्हाला मॅटर्स? काही अडचण याच्यामध्ये? काहीच नाही, एकदम छोटासा आहे, समजून झाला असेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही अभ्यास करता यार, मेहनत एकदम खतरनाक. का तुम्हाला काय म्हणावं है ना, फक्त आम्ही एकच काम करू शकतो, ते म्हणजे ऑल the best.